नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, थंबनेल बघून तुम्ही थोड्या आश्चर्यचकित झाला असाल, परंतु मित्रांनो, ही आत्ताच 100% खरे अपडेट आली आहे. सिने क्षेत्रातील अभिनेत्री आणि सध्या खासदार असलेल्या कंगना राणावत आणि खासदार नवनीत राणा येणाऱ्या आगामी मैदानात प्रमुख उपस्थिती म्हणून येणार आहेत. तर मित्रांनो, हे नक्की कोणतं मैदान आहे आणि नक्की कोणत्या मैदानात खासदार कंगना राणावत आणि खासदार नवनीत राणा आपल्याला दिसतील, हे आता आपण व्हिडिओच्या पुढे बघूया. तर मित्रांनो, येत्या 11 ऑक्टोंबरला महाराष्ट्रातील सर्वात मोठे एक आदत एक बैल मैदान जाधववाडी फलटण या ठिकाणी आदत हिंदकेसरी मैदान भरवण्यात आलं आहे. मित्रांनो, या मैदानाचं बक्षीस स्वरूप तुम्ही बघतायच. प्रथम क्रमांकाला 2,61,000, द्वितीय क्रमांक 2 लाख रुपये. आणि मित्रांनो, एक टॉपचं मैदान फलटण जाधववाडी या ठिकाणी हे भरवण्यात आलं आहे. तर मित्रांनो, या मैदानात कंगना राणावत आणि नवनीत राणाजी यांचीसुद्धा उपस्थिती राहणार आहे. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका नवम हिंदकेसरी bakasur या मैदानात दशम हिंदकेसरी होऊ शकतो. मित्रांनो, या मैदानात नवम हिंदकेसरी bakasur 100% येणार आहे. आणि मित्रांनो, एक आदतचं भव्य दिव्य असं मैदान आहे. तर मित्रांनो, कसे वाटले व्हिडिओ? व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट आपल्या चॅनलवरती नेहमी येत असतात. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.